मित्रांनो, हा आहे गार्डीकरांचा वजीर आणि हा शाहीर. हे दोन्ही घरचाच साज यांनी पळवला आज आणि 2 नंबरच्या गटातनं गटपासून सेमीला पात्र आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल?
आज दुसरंच मैदान वासराचं, दुसरंच मैदान आणि त्याच्याच गाड्यात पळून फेर वगैरे काढलेत आपण, त्याच्याबरोबर शिकवलं आणि पहिलं दुसऱ्याच मैदानात गट पास केला.
वासराचं दुसरंच मैदान आणि गटपास झालाय. बरं, घरचाच साज पळवलाय, काय सांगाल गाडीबद्दल?
घर खूप आनंद होतोय दुसऱ्याच मैदानात वासरानं
एक दुसऱ्याच मैदानात वासरू गटपास झाले आणि घरच्याच गाडीबरोबर पळले, त्याचा एक आनंद वेगळाच असतो.
घरच्याच गाडीवर पळाली.
आज गाडीचा असं वैशिष्ट्य काय जाणवलं?
वासरू नरमादी गाडी पळाली, बैलानं खाल्लं तर गाडी काढून दिली, मग वासरानं तोंडावरती गाडी ओढून निकालात लावली, चांगली गाडी पळाली.
बरं बरं, चालेल दादा, तुम्हाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. विशाल बुदावले, देवी खिंडे.
देवीखंडी का? बरं, आणि आदतचं नाव काय आहे?
कृष्णा.
कृष्णा. आज कृष्णा 30व्या गटातनं गट पास आहे. जोडीला कोण होता?
केवळचा सुंदर.
किवळचा सुंदर होता का? ह्याच्या अगोदर ह्यांचा पायरा झालेला का?
नाही, पहिलंच मैदान.
पहिलीच वेळ. काय सांगाल?
काय नाही, बघू, कडनं गट काढलाय, वासरू बाहेरनं पळवलं.
कडनं पळून गट काढला. अरे वा, चांगलं आहे की वासरू बाहेरनं पण पळते पब्लिकला म्हणल्यानंतर. काय सांगाल, आज गाडीला स्पीड कसं लागलं?
लागलं स्पीड चांगलं, बघू आता सेम.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, हा वजीर जो गिरवीकरांच्या बाजीराव बरोबर 10व्या गटातनं पळाला आणि गटपास झालेली ही गाडी. आपण दादांबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. अमित.
आज बाजीराव आणि वजीरचा पैरा कसा काय ठरवलेला?
ते मोठे बंधुराजनं केलाय.
बरं, नाव काय त्यांचं?
प्रशांत शेठ.
बरं, गाडी कशी पळाली आज?
गाडी एक नंबर पळाली.
आणि वजीरचं वैशिष्ट्य काय आहे?
वजे डावीनं तो उजवीनं होता.
हां,
शो डावीनं होता सव्वाच्या खांद्यावर, तो पण सव्वाच्या खांद्यावर होता.
बरं, बाजीरावबद्दल काय सांगाल?
बाजीराव तो खोंडच पळतोय आता, चांगला पळतोय खोंड.
बरं, आज काय अपेक्षा ठेवली जोडीकडून?
आज 2 महिन्यातनं काढलाय बैल आपण. बैलाच्या पायात पाणी झालेलं, पहिलंच मैदान आहे आजचं.
बर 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 2 महिने आरामावरच होता आणि पहिल्याच मैदानात आता गिरवीकरांच्या बाजीरावबरोबर गटपास झालेला आहे.
2 महिन्यातून पहिल्यांदा काढलाय आज. आराम होता हो. गटपास झालाय हो, गटपास झाला हो.
आज अपेक्षा काय ठेवली?
काय नाही, गुलाबात गाडी आपली शिरावी.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
पहिला गुलाब. शुभेच्छा, धन्यवाद.
मित्रांनो, हा चिंचणीचा नखऱ्या जो आज घरचा साज पळवला, बादशाह म्हणून होता, त्याच्याबरोबर पायरा झाला आणि 6व्या गटातनं गट पास होऊन गाडी सेमीफायनलसाठी पात्र आहे. दादा शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा आहे गार्डीचा हरण्या जो आज 31व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. अमोल गुजले.
आज हरण्याचा पायरा कोणाबर केलता?
बाळू ड्रायव्हर आहेत थोडेच्या सरदारवर.
सरदार बरोबर. कशी पळाली गाडी?
छान पळाली गाडी.
ह्याच्या अगोदर ही गाडी कधी पळाली का?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच. स्पीड कसं लागलं गाडीला?
चांगलं लागलं गाडीला.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे दत्ताशेठ रसाळ शेनवडी यांचा गरुडा. हा 21व्या गटातनं गटपासून सेमीसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं सतीश पाटील, शेनवडी.
आज गरुडाचा पायरा कोणाबरोबर केलता?
सर्जाबरोबर.
सर्जा बरोबर का? तो सर्जा कोणाचा आहे?
हां, परळीकरांचा.
बर, कसं काय पैऱ्याचं नियोजन आज कसं काय केलं?
नियोजन बऱ्याच दिवसापासून होतं, पण पैरं अगोदर झाल्यामुळं बाकी तर त्यांना पेंडिंगला ठेवलेलं.
हां, बर
तर हे गावा शेजारचं मैदान आहे म्हणून ते आज नियोजन झालं गरुड आणि सर्जेचं.
बर, हा पैरा आज पहिल्यांदा पळाला की ह्याच्या अगोदर पण पळाला?
ह्याच्या अगोदर पळेला तर गाडी फॉल झाली होती, तरी पण पेडगावच्या फाटीत एक नंबरला गाडी उतरली होती.
बर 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 बर. मग आज गाडीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
गाडी
आज गट पास झालेली.
आज सुंदर गाडी पळाली, आज डोळ्याचं पारणं फेडलं गाडी.
बर, आणि स्पीड कुठं लागलं?
हो,
म्हणजे सुट्टीला जास्त होतं मध्ये का तोंडाला?
सुट्टीला दोन टांग्यानं गाडी लागली पुढं, सुट्टा निकाल.
अरे वा वा वा. बर, गरुडा आता तुमचा घरचाच आहे.
हो, घरचा घर.
रोज तुम्ही गरुडाला घरी बघताय, तर त्याचं दावणीचं वागणं कसं आहे ना आज मैदानात कसं असतंय?
हो, नाही, मैदानात असाच असतो आणि हां, आणि धावणी.
शांतच एकदम. अरे वा, चांगले. फार कमी बैल आहेत जे घरी आणि मैदानात सुद्धा शांत राहतात. दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.
मित्रांनो, हा शेनवडीकरांचा नंद्या जो 23व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव राहुल जाधव.
राहुल. आज नंद्याचा पैरा कोणाबर केलता?
आज नांद्याचं आपले मित्र आहेत पवन कदम गोरेगाव, त्यांच्या वासरासंग गेला होता.
बर, त्याचं नाव काय?
त्याचं नाव लाडक्या.
लाडक्या. आज नंद्या आणि लाडक्याच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
नियोजन म्हणजे नांद्याला आपण 2-3 फेऱ्या काढलेलं ना, म्हणलं आता लाडक्या पण चांगला आता गती आहे म्हणून आपण केलं नियोजन नांद्यावर.
बर बर, कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर निर्विवाद वरच्या सुट्टीच पळाली गाडी.
बर, तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
स्पीड जोरात लागले, अपेक्षेच्या पेक्षा जास्तच लागले त्याचा.
बर, आता नंद्या तुम्ही घरी रोज बघताय, त्याचं दावणीचं वागणं कसं आहे ना आज इथं?
हो, दावणीचं वागणं म्हणजे एका दाव्याने सोडून नेतो आपण त्याला.
बर, मग अजिबात तापट स्वभाव नाही.
हां, अजिबात तापट स्वभाव नाही.
आणि मैदानात?
मैदानात आलं की तो गप्प बसत नाही.
बर
मैदानात त्याला म्हणजे कधी गाडी गाडी चुकून खाल्ली जातोय आणि कधी गाडीवर येते असं.
बर, आज हे नंद्याचं कितवं मैदान?
आज नांद्याचं हे एक 25-30वां मैदान असेल.
ह्याच्या अगोदर निकाल काय काय राहिलेत?
ह्याच्या अगोदर आदत होता, आता दुसरा होण्याला 1-1.5 महिना झालाय.
बर
आदतमध्ये जाईल त्या मैदानात गट तर होताच.
बर बर
हां, आणि सेमीला फक्त आम्हाला म्हणजे चांगलं पैर नसल्यामुळं फायनलपर्यंत निकाल जायचा आम्हाला.
टाकाटाकीत निकाल जायला
बर, आता पैऱ्याचा विषय आलाय तर दादा, पैरे मिळणं आजकाल अवघड आहे, तुम्हाला काय त्रास होतोय का?
त्रास म्हणजे आज वासरू पळून सुद्धा आम्हाला आदतमध्ये वायदी देऊन सुद्धा बैल आम्हाला कमी पडायची.
बर
हो, पैराचा विषय म्हणजे वासरू पडलं तरी पण बैल वाढलं म्हणजे वायदी मुळे आम्ही अंधारात राहिलोय आजपर्यंत.
बर, आता ह्याचं रोजचं नियोजन तुम्ही कसं लावताय? ह्याचा रतीब काय आहे?
रतीब म्हणजे ह्याला आपण खपरी पेंट देतो, उडीद डाळ देतो आणि मकाचा भरडा देतो याला आपण.
बर बर, आणि ह्याचं चालायचं किंवा फेऱ्याचं नियोजन?
चालायचं म्हणजे आपण एका दाव्याने हा दिवसभर असं रानात आपण चरायला नेतो याला,
बर,
डोंगरावर असतो.
डोंगरामध्ये असतो.
डोंगरातच असतोय.
हो, फेरा वगैरे याला 8 दिवसात एक फेरा असतो आमचा आणि मैदान असते.
फेरा वगैरे कधी काढता? बर, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
गाडीला ड्रायव्हर आपले
सोनू ड्रायव्हर कळंबीचं का? बर, चालेल. ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर
ड्रायव्हरनं गाडी कशी मारली?
हा, एक नंबर गाडी आणते, एक नंबर गाडी आणते.
बरं चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, हा रहिमतपूरकरांचा सुंदर जो 24व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. चेतन कचरे मायने.
बर, आज सुंदरचा पायरा कोणाबरोबर केलता?
टिटवी सुपणे, अमित पाटील यांचे सुपणे. हां, टिटवी बरोबर.
टिटवी बरोबर होता. गाडी कशी पळाली?
खूप चांगली पळाली.
ह्याच्या अगोदर हा पायरा कधी पळालाय?
नाही पळाला, पहिल्यांदा पळाला.
पहिल्यांदाच. मग असं गाडीचं वैशिष्ट्य सांगचाल का काय?
हां, पहिल्यांदा. चांगली पळाली गाडी, तळापासून निकालापर्यंत चांगलीच पळाली.
बरं, ड्रायव्हर कोण होतं?
शंभू ड्रायव्हर वाघावचा होता. हां, वाघाव शंभू.
वाघावचे होते का? बरं, आता सुंदरचं तुम्ही रोजचं नियोजन कशा पद्धतीने लावता?
सुंदरचं काय, रोजचं सकाळी त्याला रती भी असते.
हां,
2-3 दिवसातनं धुवायचं.
बरं. आणि त्याला चालवायचं किंवा फेरायचं प्रॅक्टिस?
मैदानाला चालवायचं असते. फेऱ्याचं म्हणजे आता मैदान चालू असते, त्यामुळं म्हणजे फेरं नाही, फेरं पण चालवायला असते.
फेर काढत नाही जास्त, पण चालवायला. बरं, आणि आता आज मैदानात आलाय, ह्याच्यानंतर किती दिवसानं मैदानात आणणार परत?
ह्याच्यानंतर आपण 10-12 दिवसाची गॅप सोडतो.
10-12 दिवसाचा गॅप देता.
हां, 10-12 दिवस.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
हां, धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. आमचं नाव सौरभ पाटील कामठी.
कामतीच.
हा, सुरली काम.
बैलाचं नाव काय?
पक्षा.
पक्षा. आज पक्षा कोणत्या गटात पळाला?
15व्या गटात 5 नंबर तासाला.
कुणाबरोबर होता पैरा?
सुरलीच्या भैरवसोबत होता.
भैरवसोबत. आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर कामठीचे, रवी ड्रायव्हर कामठी.
हा सगळा घरचाच साज.
घरचा साज. ते गाडी आपली शाही डॉक्टर कामठीची आहे, त्यांच्या नावावर पळते.
बर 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 बर. गाडी कशी पळाली आज?
एकदम गटून गाडी पळली, दोन्ही पण उत्तम पळले.
ह्याच्या अगोदर हा पैरा कधी पळालेला?
नाही नाही, हो झालेला पैरा आमचा, पण ते मैदान कॅन्सल झाल्यामुळे आज योग आला.
बर,
गाडी एक नंबर पळली.
आज हा पहिलाच मग पहिल्यांदाच पळाला.
पहिल्यांदाच गाडी पळली.
बर, आता तुमचं आता हा घरी धावणीला तुम्ही रोज बघता, मग त्याचं धावणीचं वागणं आज मैदानात कसं वाटलं?
होय. नाही, मैदानात तो हातच लावून देत नाही कोणाला आता. हा तापड आहे.
तापड जास्त.
दावणीला अजिबात कोण बारकं पोरगं गेलं तरी काय करत.
बर, आणि ह्याचं रोजचं नियोजन कसं करता तुम्ही?
रोजचं नियोजन काय, घरी आपले लेडीजच बघतात सगळं.
बर, ह्याला रतीब वगैरे कसं आहे?
हा, रतीब काय चुना, मका चुनी, उडीद डाळ असं असतं.
बर, आणि ह्याचं चालायचं प्रॅक्टिस किंवा फेरा
प्रॅक्टिस आपण छकड्याला झोपून आवताच्या बैलासोबत चालवतो त्याला रोज रोज.
रोज? आणि फेरा वगैरे कधी काढताय?
फेर आपण मैदानातच डायरेक्ट, फेर असा बाहेर नाही काढत.
मैदान नाही काढला का अजून?
नाही नाही, पोहणे आणि व्यायाम असतो, छकड्याला चालवतो.
बर बर. आता कसं आहे, शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणले की भरपूर सहकाऱ्यांची गरज आहे आणि तुमचे भरपूर मित्र आले.
बरोबर आहे. 20-25 जणांची टीम आहे आमची.
बर, काय सांगाल त्यांच्या मदतीबद्दल?
ते आहेत म्हणूनच आपला बैल पळतो एवढं.
बर, एकदा सगळे मित्र दाखव. आजपर्यंत किती मैदानामध्ये पळालाय?
पहिले आमचे एक 15-20 मैदान झाले.
काय काय निकाल राहिलाय?
नाही, गटच काढलाय आम्ही बिनजोडला, तेवढं 4-5 बिनजोड आहे.
बर
गट काढलाय, जिथं जाईल तिथं गट निघलाय.
बर
सेमेल थोड्या थोडक्यात मार खाल्लाय. आज बघूया आता काय होतंय.
बर बर बर. आज आता कसं आहे दादा की प्रत्येक गाडा मालकाच्या मनात एक पायरा असतो की माझा बैल अमुक अमुक असा एखाद्या मोठ्या बैलावर पळायला पाहिजे.
बरोबर.
तसा तुमच्या मनात कोणता बैल आहे का?
आमचं काय, आमचं पळतोय, पण आमचं कसं होतं, वायदीच्या प्रकारामुळे जरा आम्ही माग आहे.
हा, बर
पळू लवकरच मोठ्या पायऱ्यात. असं काय नाही कुठल्या बैलावर, कोणत्या पण बैलावर टाकला तर कमी नाही पडणार एवढं सांग.
बर. आणि तुमच्या मनातलं असं एखादं मैदान कोणतं की तुम्हाला त्या मैदानात आपला बैल जिंकलेलाच बघायचा?
पेडगाव, पुसेगाव हे दोन मैदान आहेत डोक्यात पहिल्यापासून. ज्या वेळेस नाद चालू केला त्यावेळेपासून पेडगाव आणि पुसेगावात राहिलं पाहिजे एवढं.
बर, त्याचं कारण काय?
हिंद केसरीचे मैदान आहेत त्याच्यामुळे
बर. आणि हा घरचा आहे का विकत घेतलाय?
आपण घरच्याच म्हणजे गावातल्याच गायचं आहे, तिथून आपण विकत घेतलेला.
बर. आणि ह्या बैलगाड्याचा नाद कधीपासून लागला तुम्हाला?
आम्हाला एक गावातल्या आमच्या प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे तानाजी आप्पा खंडागळे, त्यांचा बैल पळत होते, भरपूर बैल पळतात, त्याच्यामुळे आम्हाला नाद लागला.
बर. किती वर्ष झालं आता?
त्यांचं जवळजवळ त्यांची बैल पळतात एक 15-20 वर्ष झालं, आम्हाला एक 5-6 वर्ष झालं नाद लागला त्यांच्या.
बर, 5-6 वर्ष. काय अनुभव आले या बैलगाडी क्षेत्रात आता?
मित्रमंडळींचं सहकार्य आहे त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं चालू चालेल दादा, पुढच्या सर्व वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
हो, thank you.
मित्रांनो, हा बेलवडीचा लकी जो 17व्या गटात गट पास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
लकी आज कुणाबरोबर पळाला?
माळशिरसचा जानू.
जानूबर पैरा होता का?
हा,
पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
नियोजन आमच्या शेटनी केलं चेन्नईवरून, प्रशांत शेठ, चेन्नई.
बर, नाव काय त्यांचं? बर. आणि गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर, टांग्यानं पुढं.
बर, ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर ते तिकट राजापूरचा पिंटू ड्रायव्हर.
पिंटू ड्रायव्हर होता का?
हा,
गाडीचं आणि लकीचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे आता लकी थोडा दुखावलेला होता शिंगामध्ये, पण आता तो चांगलाच पळायला लागला.
बर बर. ह्याचं शिंग कापलेलं दिसतंय, काय झालेलं शिंगाला?
कापलं नाही, मोडलेलं होतं.
मोडलं का?
हा, काय ती उकारताना.
कसं काय उकरताना मोडलं काय? मग आता शिंग कट झाल्यानंतर त्याला पळायला काय अडचण आहे?
हा, काही काही नाही,
तसं स्पीड आहे. कारण बरेच जण म्हणतात की बैलाचं शिंग कमी जास्त असेल तर बाबा पळताना स्पीड कमी जास्त वगैरे होतं,
त्याचं स्पीड वाढायला लागलंय आता.
वाढायला लागलं.
हा
बरं, आता लकी तुमचा घरचाच आहे ना?
हा, घरचाच घरचाच.
रोज तुम्ही घरी बघताय त्याला?
हो हो हो.
आज मैदानात कसा आहे तो?
मैदानात एकदम फ्रेश मध्ये आहे.
बर, त्या म्हणजे वागण्यात त्याच्या तापट स्वभाव वगैरे?
वागण्यात म्हणजे सोडतानाच तो उड्याच मारत होता.
बर.
हा,
आणि ह्याचं नियोजन तुम्ही कसं करता रोजचं? रतीब कसं आहे काय?
अरे ते का आपलं बुलेट राजाचं पोत, डाळी, शेंगदाणा पेंट.
बर.
हा,
आणि त्याला चालायचं प्रॅक्टिस किंवा फेर पोहणी काय? रोज 4 किलोमीटर चालवताय.
रोज 4 किलोमीटर त्याला चालवायचं.
बर, पोहायला वगैरे कधी?
पोहायला नेतो की तलाव आहे बाजूला आमच्या इथं.
बर. आणि आता लकी समजा आजच्या मैदानात पळालाय तर इथून पुढे परत किती दिवसांनी पळवणार?
8 दिवसानं साधारणपणे, म्हणजे चांगला गॅप देताय, म्हणजे बैलाची काळजी भरपूर घेताय.
हा, हो हो,
दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज आपण चोराडेच्या मैदानात आलोय. इथं म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त म्हसोबा केसरी हे मैदान चालू आहे आणि इथं आपल्याला एक आदत भेटलाय, आपण त्याची मुलाखत घेतोय. दादा नमस्कार, आपल्या आदतचं नाव काय?
नमस्कार. लाडक्या पिस्टन. हो.
लाडक्या म्हणजे पिस्टन.
हा,
आज कुणावर पायरा केला?
आज शेनवडीच्या नंद्यावर होता.
शेनवडीचा नंद्या.
हा,
कसं काय पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
ते माझ्या मित्रानंच केला होतं, गणेश भोसले म्हणून आहे.
बर बर, कशी काय पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली.
बर, नंद्या आणि पिस्टन ह्याच्या अगोदर कधी पळालेत का?
नाही, हे पहिलेच मैदान.
ही पहिलीच वेळ.
हा, तिचे नंद्या आता दुसरा झालाय.
नंद्याचं वय काय? दुसरा झालाय का?
हा, आणि आपलं आदत आहे.
बर, आणि काय वाटतंय? आदत आहे.
हा,
आणि पिस्टनचं आता साधारण वय
वय म्हणजे त्याचं 18 महिने पूर्ण झाले त्यात.
18 पूर्ण झालेत.
हा, 18
काय वाटतंय 18 महिन्यात किती मैदानं झाली याची?
त्याची झाली ती भरपूर, पण आपल्याला ह्या राखणीच्या मैदानात हे झालं होतं, कडनं गाडी असल्यामुळं.
बर, अजून गुलाल नाही पण सेमीला राहिलेला आहे.
हा, आता पण झालाय गटपास. हा, हो,
बर, आता पिस्टनचं वैशिष्ट्य काय सांगचाल तुम्ही?
तो एक नंबर पळतो. स्पीड भरपूर आहे त्याला, दुई खांदी पळतो.
बर, आणि पिस्टन घरचंच आहे का विकत घेतलाय?
हा, घरचंच आहे आपला, घरच्याच गायचं आहे.
घरच्याच घ्यायचं आहे ना? बर, ह्याचं लहानपणापासून नियोजन कसं कसं लावलं तुम्ही?
नियोजन आपणच करतो आणि आपली पहिल्यापासून जी गाडी पळते त्याच्यामुळं अनुभव पण आहे.
पहिली कोणती होती?
पहिला आपला लाडक्या म्हणून होता.
लाडक्या.
हा,
बर, ह्याला पिस्टनला तुम्ही आता सराव वगैरे कसा करून घेता?
सराव आपण त्याला छकड्याला चालवतो.
छकड्याला.
हा,
हा, आणि त्याला आता फेर किंवा चालवायचं प्रॅक्टिस
फेर असते ते 10 एक दिवसानं असं फेर असते.
10 एक दिवसानं.
हो.
आता समजा आजच्या मैदानात पळलाय तर इथून पुढे परत किती दिवसानं काढणार?
हा, आता 27 ला काढायचे आपल्या वडगावचं.
27, म्हणजे साधारण एक 5-6 दिवसाच्या गॅपनं तुम्ही पिस्टनला पळवताय.
हा, हो हो,
पैऱ्याला काय अडचण वगैरे जाणवते का?
पैऱ्याला भरपूर अडचण आहे त्याला काय.
काय सांगचाल त्याच्याबद्दल?
हो, अडचण अशी भरपूर आहे, पण त्यातनं पण करायचे पैरे आणि खेळायचे मैदान.
आज आता गट पास झालेला आहे, काय आनंद आहे त्याचा?
हो, भरपूर आनंद आहे.
आणि आज जर सेमीला गाडी राहिली तर
सेमीला राहणार की अपेक्षा तर आहेच.
अपेक्षा आहे ना?
हो,
चालेल दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.